विविध क्षेत्रातील 350हून अधिक महिलांनी रॅलीतून घडवले नारीशक्तीचे दर्शन. देवीची विविध रूपं, विविध क्षेत्राचं प्रतिबिंब दर्शवणारे पोशाख, पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिलांनी नवदुर्गा बाईक रॅलीच्या माध्यमातून नारीशक्तीचे दर्शन घडवले. बेटी बचाव बेटी पढाव, मुली आणि महिलांचे संरक्षण झालेच पाहिजे, महिला पत्रकारांचे संरक्षण झालेच पाहिजे यासह अनेक सामाजिक संदेश शाही दसरा महोत्सवातील या रॅलीदरम्यान देण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर रॅली मार्गस्थ झाली. महिलांच्या शोभायात्रेत स्त्री शक्तीचा जागर झाला. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 350हून अधिक महिलांनी आज कोल्हापूरकर आणि जिल्ह्यात आलेल्या भाविक व पर्यटकांना सामाजिक संदेश देत आम्हीही कुठे कमी नाही असा जणू संदेशच दिला. सकाळी 9 वाजता दसरा चौकातून शोभायात्रेला सुरुवात झाली. पुढे बिंदू चौक, शिवाजी चौक, भवानी मंडप, उमा टॉकीज, रेल्वे पूल, कावळा नाका ते दसरा चौक असा रॅलीचा प्रवास झाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, तहसीलदार सैपन नदाफ, नायब तहसीलदार नितीन धापसे पाटील, माहिती अधिकारी वृषाली पाटील, ॲडव्होकेट सुप्रिया दळवी, प्रमोद पाटील, आदित्य बेडेकर, उदय गायकवाड यांनी रॅलीचे नियोजन केले. पारंपरिक पोशाखातून शाही संस्कृतीचे दर्शन, नवदुर्गाच्या पेहरावातून स्त्री शक्तीचे रूप, काळ्या कोटातील न्यायदेवतेचे अस्तित्व, कपाळाला मळवट भरलेली श्री अंबाबाई, दुचाकीवरून निघालेली वाहतूक विभागातील नारी शक्ती आणि पोलीस भगिनी आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ समजल्या जाणाऱ्या पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत प्रेस क्लबच्या महिला पत्रकारांच्या सहभागाने आज महिलांची नवदुर्गा बाईक रॅली संपन्न झाली. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी या रॅलीद्वारे आपापल्या क्षेत्रातील कामाचे संदेश रूपात सादरीकरण केले. महिला पत्रकार, डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ, वकील, निर्भया पथक, पोलीस, महाराष्ट्र सुरक्षा बल, करवीर तहसील कार्यालय, सामाजिक क्षेत्र, व्यावसायिका, माध्यमिक शिक्षण विभागातील शिक्षिका, बचत गटाच्या सदस्या, अग्निशमन दलात काम करणाऱ्या महिला, विद्यार्थिनींसह लगोरी फाउंडेशन गट, करवीर निवासिनी महिला रिक्षाचालक गटाबरोबरच अन्य महिला विविध गटासह रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. समाजात घडत असलेल्या अनेक घटनांचे समाज उपदेशक संदेश या रॅलीमध्ये महिलांनी दिले. अनेक क्षेत्रातील महिलांनी रॅलीत सहभाग नोंदवून शाही दसरा महोत्सव यशस्वी करण्यासाठी योगदान दिले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.